tanu, mauli कुठे गेला बाई?
मला नाही माहिती.
नाही माहिती?
नाही.
शीतल, mauli कुठे गेलाय माहित नाही का? तू काय करते? भांडी धुते? बर बर. काय रे, कुठे गेला होता तू?
पेन्सिल आणायला.
कोणती पेन्सिल आणली पाहू?
लाईटीची. हे बघा, लाईट चालू दाखवूया बघा.
लाईटीची पेन्सिल म्हणजे काय जादूची पेन्सिल आहे का ही?
कोणती आहे? जादूची. त्याच्यात लाईट बी आहे.
तनुकडं अशी पेन्सिल होती ना ग?
हा, तिच्याकडे आहे ना.
आहे ना?
हा. नाव लिहू कोणतं? mauli madhukar येतच नाही नाव लिहिता mauli. नाही दुसरी लिहितो.
काय ते दिसत बी नाही नाव काय लिहिलंय.
लाईट नाही दिसणार आहे.
हा का?
लाईट दिसत येते, असं लिहू नाही दिसत ते.
दाखव.
दाखवू?
आता काय लिहिलं तू मला पाहू दे.
हे बघा.
हा रे, दाखव एक मिनटं, दाखव एक मिनटं. आता मी लिहून पाहतो. mauli नाव लिहितो इथं फरचीवर. हा. मा उ ली आणि इथं लिहिलं tanu. दाखव ये लाईट.
थांबा, मी करून पाहतो. हे बघ. अरे
दाखव माझ्याकडे लाईट. आता या लाईट थांब नाही बाय.
एवढे एवढे दिसत.
mauli आणि पुढं tanu, म्हणजे या लाईटमध्ये नाव दिसतं हा ना?
हा, हात करा ना.
हा लिह.
ए पासून स्पेलिंग लिहिते.
बस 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 बस.
A B C D.
हा रे, तू तनूच्या हातावर ले.
हात कर तुझा. मी लिहीन माझ्या हाताने.
ले आता बराबर.
मी माझ्या मनाने गावी.
हा ले.
हा.
हा, ए काढून दाखव. ए.
ए.
हा ए. हा काय दिसेना आता, ते लाईट लाव बरं. कुठं ए दिसतो? दिसत बी नाही काही.
कुठे हे काय चाव?
हा ए बरोबर दिसला बरं का. याला बटन आहे का चालू बंद करायचं?
हे काय? On off.
हे बटन आहे. हा हे हे थांब ना एक मिनिट.
वरती कर पप्पा.
हे बघा, असं चालू केलं, असं बंद केलं. चला अभ्यास करा.
ठीक आहे. आणि.
कुठे वही पुस्तक काढ, चल दप्तर घे चल.